रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशन आणि वैकुंठ पाटील मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमानं जय भवानी वाशी आणि वरसुआई वाशी यांच्या सहकार्यानं रायगड जिल्हा अजिंक्य प्रौढ पुरुष व महिला गटाची निवड चाचणीच्या स्पर्धेच्या उद्घाटन खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते करण्यात आलं. कबड्डीत दम आणि संयम महत्वाचा, खासदार सुनील तटकरे यांचं वक्तव्य. रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशन आणि वैकुंठ पाटील मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमानं जय भवानी वाशी आणि वरसुआई वाशी यांच्या सहकार्यानं रायगड जिल्हा अजिंक्य प्रौढ पुरुष व महिला गटाची निवड चाचणीच्या स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी खासदार सुनील तटकरे छत्रपती संभाजी महाराज मैदान वाशी वढाव रोड इथं आपलं मनोगत व्यक्त करताना सांगितलं की कबड्डीत दम आणि संयम महत्वाचा असतो. ज्याला दमावर व संयमावर नियंत्रण ठेवता आलं तो कबड्डीमध्ये यशस्वी होतोच. कबड्डीत दम टिकवणं महत्वाचं आहे. जो दम टिकवतो त्याला कधीच अपयश येत नाही. त्यामुळे दम आणि संयम या दोन्ही गोष्टी कबड्डीप्रमाणे आयुष्यात महत्वाच्या आहेत. ज्याला दम टिकवतो येतो तो कोणत्याही क्षेत्रात मागं राहत नाही. वैकुंठ पाटील उशिरा का होईना कबड्डीकडे वळले, परंतु त्यांना कबड्डीचे नियम थोडे समजावून घ्यावे लागतील. चवड्यावर पकड कशी करायची, दोन कोपरा रक्षकांची व मध्यरक्षकांची नजर चुकून गुण कसा मिळवायचा हे समजून घेणं गरजेचं आहे आणि ते समजदार आहे, ते समजून घेतीलच. मी आज राष्ट्रवादीचा खासदार म्हणून कबड्डी स्पर्धेच्या उद्घाटनासाठी आलो नाही, तर महाराष्ट्र असोसिएशनचा उपाध्यक्ष म्हणून इथं आलोय. पुढे खासदार सुनील तटकरे यांनी सांगितलं की जिल्हा अजिंक्य पदाच्या स्पर्धा आज वाशी परिसरात भरवून वैकुंठ पाटील यांनी चांगला अध्याय कबड्डी क्षेत्रासाठी सुरू केला. आज क्रिकेटच्या अतिखेळामुळे कबड्डीकडे दुर्लक्ष होत आहे, मात्र कबड्डीचा टॅलेंट हा ग्रामीण भागात आहे. कोण कुठं जन्माला येतो त्यापेक्षा तो आपल्या जन्मभूमीसाठी काय करतो हे महत्वाचं आहे. स्वर्गीय विजय म्हात्रे यांचं नाव घेतल्याशिवाय रायगड कबड्डीचा इतिहास लिहिला जाणार नाही. त्यांना महाराष्ट्र संघाचं नेतृत्व करण्याची संधी मिळाली आणि त्यांनी क्रीडा क्षेत्रातील मानाचा शिवछत्रपती पुरस्कार देखील त्यांनी आपल्या कर्तृत्वानं पटकावला. त्यामुळे कबड्डीकडे राजकारण विरहित पाहणं गरजेचं आहे, असं शेवटी खासदार सुनील तटकरे यांनी सांगितलं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक वैकुंठ पाटील मित्रमंडळाचे अध्यक्ष वैकुंठ पाटील यांनी केलं. ते या कार्यक्रमासाठी महाराष्ट्र कबड्डी असोसिएशनचे सचिव आस्वाद पाटील, रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशन कार्यवाहक चित्रा पाटील, जे जे पाटील, दयानंद भगत, शरद कदम, जितू ठाकूर, विजय कदम, योगेश पाटील यांच्यासह क्रीडाप्रेमी उपस्थित होते. ही स्पर्धा 7 फेब्रुवारी, 8 फेब्रुवारी, 9 फेब्रुवारी असे 3 दिवस चालणार आहे. या स्पर्धेचं बक्षीस वितरण खासदार धैर्यशील पाटील, आमदार रविशेठ पाटील आणि रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनचे अध्यक्ष जयंतभाई पाटील यांच्या हस्ते होणार आहे. प्रतिनिधी किरण बांधनकर, पेण, रायगड.
वाशीच्या परिसरामध्ये भरून वैकुंठ तुम्ही एक चांगला कबड्डीच्या क्षेत्रातला नवा अध्याय या ठिकाणी सुरू केला. आपल्या जिल्ह्यामध्ये कबड्डीचा हुतुतूचा खेळ वर्षानुवर्ष रुजला आणि आपल्या जिल्ह्याने सुद्धा अतिशय उत्तम पैकीचे खेळाडू या संबंध महाराष्ट्रात दिले. स्वर्गीय विजय म्हात्रे यांचं नाव घेतल्याशिवाय रायगडच्या कबड्डीचा इतिहास कधी लिहिला जाऊ शकत नाही. महाराष्ट्राच्या संघाचं नेतृत्व करण्याची संधी विजय म्हात्रेंना मिळाली.
क्रीडा क्षेत्रातला सर्वाचा मानाचा पुरस्कार सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी मिळवला. एखाद्याचं कर्तृत्व तो कुठे जन्माला येतो त्याच्यापेक्षा जन्माला आलेल्या भूमीमध्ये त्या भूमीला साजस पद्धतीने कसं काम करू शकतो याचं उत्तम उदाहरण म्हणजे विजय म्हात्रे आहेत असं जर का म्हटलं तर काही मी चुकीचं ठरू शकणार नाही. म्हणून आज आपल्या या भूमीमध्ये अनेक विजय म्हात्रे आपल्याला नक्कीच उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये करावे लागतील. स्वर्गीय शंकरराव तथा बुवा साळवींनी कबड्डीला स्वतःला झोकून दिलं आणि महाराष्ट्राचा कबड्डीचा आवाज संबंध देशभरामध्ये दुमदवण्यासाठी त्यांनी प्रचंड प्रमाणावरती योगदान त्या कालावधीमध्ये निश्चितपणाने दिलं. आदरणीय पवारसाहेब सुद्धा कबड्डी असोसिएशनचे अध्यक्ष राहिले. त्याही कालावधीमध्ये मला आठवतं की जसं मगाशी या ठिकाणी मिलिंद पाटलांनी उल्लेख केला की रोहायला मी सुवर्ण चषकाचे सामने भरवले होते, तसे ते एक कालावधीमध्ये मुंबईच्या परळच्या ऐतिहासिक कामगार मैदानावरती भरवले गेले होते. स्वर्गीय चव्हाण साहेब आलेले होते, पंडित जवाहरलाल नेहरू सुद्धा आलेले होते आणि महाराष्ट्रातला हा हुतुतूचा खेळ हा सगळ्या देशभरामध्ये जावा अशा भावना त्या कालावधीमध्ये स्वर्गीय चव्हाण साहेबांनी व्यक्त केल्या होत्या. त्यानंतर आपण पाहिलं की मोनिका नाथचा पश्चिम बंगालचा महिलांचा संघ सतत कबड्डीच्या क्षेत्रामध्ये त्यांनी त्यांची स्वतःची एक वेगळी मक्तेदारी तयार केली. पण त्या कालावधीमध्ये अस्वाद मी कॉलेजमध्ये असताना सुद्धा आपल्या ग्राउंडवरती, कॉलेजच्या ग्राउंडवरती स्वर्गीय प्रभाकर पाटील साहेबांनी राज्य अजिंक्यपदाच्या स्पर्धा भरवल्या होत्या. त्यावेळेला मुंबई असेल, मुंबई उपनगर असेल, संबंध वेगवेगळ्या राज्यांतील वेगवेगळ्या जिल्ह्यांतील खेळाडू त्या ठिकाणी आले होते आणि राज्य अजिंक्यपदाच्या स्पर्धासुद्धा भरवण्याचा बहुमान त्या कालावधीमध्ये आपल्याला सर्वांना मिळालेला होता. आता कबड्डी पुन्हा एकदा नावारूपाला आणलीच पाहिजे. अस्वाद कालच सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिला, त्यामुळे प्रशासकाच्या हातात AKFI होतं, ते पुन्हा निवडून आलेल्या बॉडीच्या ताब्यात दिलं आहे. सुदैवाने तुमची मदत त्यावेळेला झाली. अनेकेताने तुम्ही चांगले दोस्त आहात, अशी दोस्ती पुढे राहू द्या. राजकारणाच्या व्यतिरिक्त संबंध असले पाहिजेत आणि ज्या खेळामध्ये आपण आहोत हा खेळ चतुरस्त्र पद्धतीचा आहे. म्हणून आता मी इथे जे आलो ते राष्ट्रवादीचा अध्यक्ष म्हणून आलो नाही, मी इथे आलो ते AKFIचा राष्ट्रीय उपाध्यक्ष आणि महाराष्ट्र कबड्डी असोसिएशनचा उपाध्यक्ष या नात्याने या ठिकाणी मी आलो. आणि जिल्ह्याचा आहेच, जिल्ह्याचे सगळं तुम्हीच आहात, जिल्ह्याचे मालकच कबड्डीचे तुम्ही आहात. पण मी चांगल्या अर्थाने शब्द या ठिकाणी वापरतोय. आता वैकुंठनी सांगितलं की त्यांनी आता कबड्डीला भावून घ्यायचं ठरवलंय. आता उशिरा कबड्डीमध्ये तो का आला मला काय माहीत नाही, पण आता तुम्ही उशिरा जरी आला तरी तुम्हाला कबड्डीचे नियम थोडेसे समजून घ्यावे लागतील. चवड्यावरती पकड कशी करायची ते समजून घ्यावं लागेल.
आक्रमण करत असताना सुद्धा कशा पद्धतीने आपण आक्रमण करायला गेल्याच्या नंतर अचूक टिप्पणी करायला लागते, कारण कोपरा रक्षक असतात, मध्यरक्षक असतात. त्याच्यातून आता कबड्डीचे झालेले नवीन नियम हे सगळे आत्मसात करत दम टिकवणं महत्त्वाचं असतं. कबड्डीमध्ये दम महत्त्वाचा राहतो आणि दम जो टिकवतो, ज्याला स्टॅमिना प्रचंड आहे, त्याला कधीच कुठल्या गोष्टीचं अपयश त्या ठिकाणी येत नाही. दम आणि संयम ह्या दोन गोष्टी महत्त्वाच्या राहतात. संयमही महत्त्वाचा आहे, श्रद्धाही आहेच आणि दमसुद्धा महत्त्वाचा आहे. जो दम टिकू शकतो तो कुठल्याही क्षेत्रामध्ये मागे राहत नाही. म्हणून आता दिवस आलेत पुढचे चांगले. तुम्ही सांगितलं ते खरं आहे की आपल्याला सुद्धा कबड्डीची, क्रिकेटची, वेगवेगळ्या खेळांची अकॅडमी या ठिकाणी तयार केली पाहिजे. राजकारण विरहित या सगळ्या गोष्टीकडे ग्रामीण भागामध्ये सुद्धा खेळ अतिशय मोठ्या प्रमाणावरती झाला आहे, पण थोडंसं अलीकडच्या कालावधीमध्ये कबड्डीला सुद्धा थोडं ग्रहण लागले. अस्वाद पाटील, मी आज अजितदादांची भेट घेऊन त्यांना ते सांगणार आहे की कबड्डीतल्या गुणवान खेळाडूंना, जे गुणवत्ता ज्यांच्याजवळ आहे त्या गुणवत्ता असलेल्या खेळाडूंनाच स्पर्धेमध्ये उतरण्याची संधी त्या ठिकाणी मिळाली तर त्यांनी दीर्घकाळ जे काही परिश्रम घेतलेले असतात त्या खेळाडूचा हक्क कोणाच्या तरी वशिलाच्यामुळे नाकारला जाता कामा नये. ही जबाबदारी आपल्याला सर्वांना त्या ठिकाणी घ्यावी लागेल. खेळाडूपणाने ज्या वेळेला एखादा खेळाडू खेळत असतो त्यावेळेला त्याच्या पाठीमागे सुद्धा तशाच पद्धतीची ताकद ही निर्माण करणं आपल्या सर्वांचं कर्तव्य त्या ठिकाणी होऊ शकतं. आता पाहिलं की 200पेक्षा अधिक संघ या ठिकाणी सहभागी होत आहेत, महिलांचे सुद्धा संघ सहभागी होत आहेत. 3 दिवस चालतील. आता सकाळची उन्हाची वेळ आहे तरी तसं वातावरण ठीक आहे, पण नंतर नंतर इतकी गर्दी वाढेल, कारण ज्यावेळेला अनिकेतने रोहायला स्पर्धा 3-4 वेळा भरवल्या त्याला किमान 20-25 हजार हे सगळं प्रेक्षक त्या ठिकाणी असतो. आणि पेण अलिबागमधला तर प्रेक्षक कबड्डीसाठी म्हणजे मुंबईला जर काही मॅच असेल तर त्याला कोण जाणार नाही, पण कबड्डीच्या स्पर्धा कुठं असल्याच्या नंतर जायला कोण थांबत नाही. मग ते अक्षरशः घरातले सुकट भाकरी घेऊन का होईना पण मैदानावरती उपस्थित राहणार, मैदानाचा आनंद घेणार आणि आपला संघ विजय होण्याच्यासाठी प्रयत्नाची पराकाष्ठा करताना हा आपल्या या जिल्ह्यातला कबड्डीचा इतिहास नक्कीच त्या ठिकाणी आहे. म्हणून आपण तुम्ही सर्वांनी मिळून, तरुण पिढी याच्यामध्ये आहेच, तुम्ही सर्वांनी मिळून क्रीडा क्षेत्रासाठी का होईना पण एकत्रित आहे. म्हणजे कबड्डी असेल, क्रिकेट असेल, खो खो असेल, आपले जे काही भारतीय मैदानी खेळ आहेत त्याच्याबरोबरच इतरही इंडोर गेम्स आहेत, याच्यामध्ये सुद्धा जर का तुम्ही सर्वांनी मिळून लक्ष घालण्याचा प्रयत्न केलात तर त्याच्यातून सुद्धा प्रावीण्य मिळेल. परवा मी संसदेमध्ये मला रक्षा खर्च भेटल्या आणि खो खो हा अस्वाद महाराष्ट्राचा खेळ, पण विश्व अजिंक्यपदाच्या स्पर्धा कुठं झाल्या तर दिल्लीला झाल्या.
त्या स्पर्धेचं नेतृत्व कोणी केलं तर महाराष्ट्राच्या संघाने केलं, कर्णधार महाराष्ट्राचा, पण स्पर्धा झाल्या दिल्लीला. यापुढे मी मुख्यमंत्री देवेंद्रजींनाही विनंती करणार आहे, अजितदादांनाही करणार आहे, एकनाथरावांनाही करीन, क्रीडा खात्याचे मंत्री दत्ता भरणेंना सुद्धा करीन की अशा ज्या महाराष्ट्राच्या मातीचे जे काही खेळ आहेत याच्या विश्वचषकाच्या स्पर्धा ज्यावेळेला होतात त्या जर का आपल्याकडे आल्या तर त्याचा फायदा खूप मोठ्या प्रमाणावरती होऊ शकतो. मला आठवतं की ज्याला पहिल्यांदा शरद कदम होते त्यावेळेला पहिल्यांदा ज्या वेळेला पप्पू मी रोह्याला स्पर्धा भरवल्या त्यावेळेला रोह्यामध्ये 10 संघ होते. आता माझ्या रोह्यामध्ये सुद्धा जवळपास 100 सव्वाशेच्या पेक्षा जास्ती कबड्डीचे संघ त्या ठिकाणी झालेले पाहायला मिळू शकत आहेत. इतका या खेळामध्ये प्रावीण्य दाखवण्याची आणि विशेष करून नवीन पिढी जी काय आज फेसबुक, इंस्टाग्राम, ट्विटरच्या माध्यमातून आज जी व्यस्त झालेली पाहायला मिळते आहे, या व्यस्ततेमधून सुद्धा खेळ आणि खेळाच्या बद्दलची आसक्ती असणारा तरुणांचा वर्ग खूप मोठा आहे. त्या तरुणांच्या पाठीमागे उभं राहण्याची जबाबदारी नैतिकदृष्ट्या आपल्या सर्वांची त्या ठिकाणी त्यानिमित्ताने येते आहे. अकॅडमी स्थापन करणं, वेगवेगळ्या खेळाचं प्रशिक्षण सातत्याने त्या ठिकाणी देणं, त्याच्यातून गुणवान खेळाडू आपल्या जिल्ह्यातील कसे निर्माण करता येतील. एक विजय म्हात्रेंना आपण श्रद्धांजली अर्पण केली, पण तसे अनेक उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये आपल्याला करण्याची जबाबदारी घेऊनच त्या ठिकाणी जावं लागणार आहे. इथे मी कॉलेजला असताना कण्यामधले आमचे गोपी म्हात्रे होते, ते त्यांचे बंधू त्यावेळेला खेळायचे. मी 72चं सांगतो, त्याला खूप वर्ष झाली. अधिक बोलून देवीदास, अधिक बोलून काय मी वेळ या ठिकाणी घेऊ इच्छित नाही, पण या खेळाचं नातं हे खूप मोठं आहे आणि म्हणूनच या खेळाचं प्रावीण्य हे वैकुंठ तुम्ही शिकून घ्या. हे शिकलात का आपोआपच ज्या क्षेत्रामध्ये तुम्ही जाऊ इच्छिता त्या क्षेत्रातल्या अनेक गोष्टी साध्य करायला सहजगत्या ते उपयुक्त ठरतात. एवढाच सल्ला या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी देतो. कबड्डी खेळलंच पाहिजे असं नाही, पण कबड्डीच्या खेळातलं चुरशीचे सामने बघत खेळाडू कशा पद्धतीने प्रावीण्य दाखवत आहे हे आत्मसात विलीन केलं तर त्याचा फायदा हा अधिक आपल्या भवितव्याच्या अनेक गोष्टींना त्या ठिकाणी होऊ शकत असतो. हे राजकीय व्यासपीठ नाही, मी कधीच राजकारणाच्या बद्दल या ठिकाणी बोलणार नाही, पण शेवटी क्रीडा क्षेत्रातलं आपलं या जिल्ह्याचं महत्त्व पुढे अधोरेखित करण्यासाठी आपण सगळेजण सामुदायिकरित्या काम करूया. यामध्ये मला जे सहकार्य माझ्याकडनं आपल्याला अपेक्षित असेल ते पूर्णपणाने पदाच्या आणि चाचणी स्पर्धा खारेपाटातल्या या भूमीमध्ये कबड्डीची विशेष आवड असलेल्या सगळ्या परिसरामध्ये ज्या उत्स्फूर्ततेने भरवल्या गेल्या त्याला उपस्थित असलेल्या संघटनेच्या कार्यवाह चित्राताई पाटील, कार्यक्रमाचे आयोजक ज्यांनी कबड्डी क्षेत्रामध्ये आता लक्ष घालायचं ठरवलंय ते वैकुंठ पाटील, या क्षेत्राला ज्यांनी वर्षानुवर्ष वाहून घेतलं ते अस्वाद पाटील, सर्व सन्मान्य व्यासपीठ, सर्व राजकीय पक्षाचे प्रमुख नेते मंडळी, क्रीडा क्षेत्रातील, कबड्डी क्षेत्रातील सर्व सन्मान्य मान्यवर, पत्रकार मित्र, जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून स्पर्धेमध्ये सहभागी झालेले सर्वच कबड्डी खेळाडू, तितक्याच रसिकतेने या सगळ्या खेळाडूंना उत्स्फूर्तपणाने प्रतिसाद देण्यासाठी उपस्थित असलेल्या माझ्या तमाम कबड्डी रसिक प्रेक्षक बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो.
आणि आज या वाशी विभागातून मी सुरुवात केलेली आहे. निश्चितपणे कबड्डीला चांगले दिवस आहे म्हणून प्रयत्न करणार आहे. परंतु साहेब, आपण या ठिकाणी सांगू इच्छितो की या भागामध्ये आज अटल सेतूच्या माध्यमातून मुंबईला जोडणारा रस्ता होणार आहे आणि त्यामुळे या भागामध्ये भविष्यामध्ये क्रीडा अकॅडमी ओपन करण्याचं आपल्या समोर मोठं आव्हान उभं राहणार आहे. मला निश्चितपणे या ठिकाणी सांगायचं वाटतंय की क्रीडा क्षेत्रामध्ये क्रिकेटच्या माध्यमातून अनेक ठिकाणी आपल्याला वाव मिळतो. IPL सारख्या स्पर्धा आहेत, कबड्डीमध्ये सुद्धा आपण बोलतो प्रो कबड्डी स्पर्धा आहे, परंतु माझ्या रायगड जिल्ह्यातील या पेण तालुक्यातील आणि या खारेपाट भागातील कबड्डीच्या खेळाडूला, कबड्डीच्या प्रत्येक माणसाला पुढे यायचं असेल तर आपल्या सर्वांची साथ लाभणं फार महत्वाचं आहे. आज आपण पाहतोय की क्रिकेटच्या माध्यमातून अनेक खेळाडूंना मानधन दिलं जातं. आज आपण या भागामधून अनेक शिवछत्रपती पुरस्कार विजेते आपले विजयजी म्हात्रे साहेब आहेत, त्या ठिकाणी बोरीगावचे आमचे संजयजी म्हात्रे आहेत, असे अनेक नामवंत आहेत. परंतु कबड्डीसाठी साहेब आपण आपल्या महाराष्ट्र शासनाच्या वतीने त्या ठिकाणी या सर्व खेळाडूंचा यथोचित सत्कार व्हावा याच्यासाठी सुद्धा आपण प्रयत्न करावे. मला माहित आहे की आदरणीय अजितदादा पवार साहेब या ठिकाणी कबड्डी असोसिएशनचे अध्यक्ष आहेत, आपण असोसिएशनचे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष आहात. निश्चितपणे या ठिकाणी सांगायचं वाटतं की या खेळाच्या माध्यमातून या मातीला न्याय द्यायचा प्रयत्न आपण सर्वांच्या माध्यमातून करावा. मी या ठिकाणी आपल्या सगळ्यांसाठी हा एक छोटा प्रयत्न केलेला आहे आणि या प्रयत्नामध्ये आपल्या सगळ्यांची साथ हवी आहे. राजकारण बाजूला आहे, केवळ समाजासाठी काम करायचं आहे आणि समाजाला सोबत घेऊन जायचं आहे, एवढंच माझं याच्या पुढचं ध्येय आहे असं या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.